एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांचा आदर सन्मान करूया खरं म्हणजे आजचा हा औरंगाबाद शहराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आपल्या सर्वांचे नेते सन्माननी आनंदराजी आंबेडकर साहेब यांचा भव्य नागरी सत्कारच हा कार्यक्रम आहे आणि आपण सर्वजण या सत्काराच्या कार्यक्रमाला गावखेड्यातून मराठवाड्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधून या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांच रिपब्लिकन सेनेच्या वतीने खूप खूप आभार या ठिकाणी प्रकट करतो बंधू भगिनी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी बरच काही या ठिकाणी आपली मत व्यक्त केली आहेत माझ्या अगोदर आता आमचे नेते या ठिकाणी प्राध्यापक युवराज दसवाडीकर सर बोलत होते त्यांनी जो है, जो विचार तो आनंदराज आंबेडकर साहेबांचा संकल्प आहे आहे आपल्या समोर या ठिकाणी व्यक्त केलेला आहे खरं म्हणजे हा कार्यक्रम साहेब नागरी सत्कारातच हवा होता सभेची काय आवश्यकता नव्हती कारण कोण काय बोलतय कोणी काय काळाची पावलं ओळखून आणि आजवरच्या सगळ्या इतिहासाचा अभ्यास करून आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी युती करण्याचा जो एक नवीन प्रयोग केलेला आहे तो अत्य अत्यंत प्रशंसनीय आहे युत्या होतात आणि मोडतात या महाराष्ट्रामध्ये अनेक युत्या झाल्या परंतु त्यामधून हो आपण काय मिळवतो हे फार महत्वाचं आहे अरे परवा शासनाला की पीपल्स एज्युकेशन सोसायटी बाबासाहेब आंबेडकरांची जी आहे त्या सोसायटीसाठी पाचशे कोटी आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांच्या प्रयत्नातून आपल्याला प्राप्त झालेले माझं उदाहरण सांगतो भावंडा माझे वडील तालुक्यातील आपल्या समाजाचे पहिले शिकलेले बाबासाहेब आंबेडकरांच्या मिलिंद महाविद्यालयात शिकले त्यांच्यानंतर दुसऱ्या पिढीचे आमचे सदा दहा भाऊ मिलिंद महाविद्यालयात शिकले आणि मी तिसऱ्या पिढीचा आहे आज आमच्या घरामध्ये शंभर सव्वाशे लोक हे नोकरदार आहेत ही नो किमे थी कशाची असेल तर बाबासाहेब आंबेडकरांच्या संस्थेची आहे आणि म्हणून ही संस्था नष्ट करण्याचे प्रयत्न मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्या वापरून करण्यात आला परंतु आता मी आनंदराज आंबेडकर साहेब सगळ्यांना पूर्ण उरले त्यांनी प्रवेश केला आणि आज पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं शुद्धीकरण करून पीपल्स एज्युकेशन सोसायटी उभा करण्याचं काम ते करत आहे स्मारक ही इतिहासाची साक्षरे असतात बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर भैयासाहेब आंबेडकरांनी स्मारक उभी करण्यासाठी जी कष्ट घेतले तो वसाधरणे आनंदराज आंबेडकर साहेब पुढे चालू होत आहे चैत्यभूमीवरती पहिल्यांदा फक्त चाळीस बाय चाळीस फुटाची जागा प्राप्त झालेली होती एकवीस रुपये आज माझा इथे भव्य सत्कार केला छत्रपती संभाजी मनापासून धन्यवाद देतो बरोबर या इथं पुढील आमच्या वाटचाली त्यासाठी कार्यकर्त्यांबरोबर आमची चर्चा संवाद आणि एकंदरी कार्यकर्त्यांचा आपण उत्साह प्रचंड उत्साह आहे कार्यकर्त्यांना कुठेतरी आशा वाटायला लागली की आपण आता सत्तेमध्ये जाऊ आणि त्यामुळे गटाचे मंडळी आज आमच्या या रिंग सिनेमध्ये जुळत आहे त्याला कुठेतरी सत्तेमध्ये जाण्याची आशा वाटत आहे आणि निष्क्रिय आणि निष्प झालेले आणि कार्यकर्ते आज परत एकदा जोमाने आंबेडकर चळवळीमध्ये अत्यंत गतिमान होत ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि मला वाटतं ह्यामुळं आंबेडकर चळवळ सुद्धा अत्यंत गतिमान होईल ही माझी अपेक्षा आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था येणार आहेत छत्रपती संभाजीनगर पुन्हा महाराष्ट्रात रिपब्लिक सेना घडणार आहे पूर्ण महाराष्ट्रभर रिपब्लिक सेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांची युती झालेली आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही एकत्र लढणार इतर मार्गाकडे आपण कसं पाहता जे जे ठराविक पार्श्वभूमी आहे की काही म्हणजे वाढ ठरलेल्या आहेत शिवसेना शिंदेगड दोन गट झाले त्यानंतर एम हा पक्ष आहे इतरही काँग्रेस एन आहे अशा मध्ये आपण यावेळेस निवडणूक लढताय तर त्या चॅलेंजेस आपण कसं पाहताय की आपण कसं टॅक आमच्या चांगल्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज त्याचबरोबर आमच्या बरोबर इतिहास ख्रिश्चन समाज आणि एकंदरीत एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते अत्यंत प्रामाणिकपणे आमच्याबरोबर आणि त्यामुळे आंबेडकर चौथला कार्यकर्ता यावेळी सत्तेवर या छत्रपती संभाजीनगर मध्ये इलॅश मत वळवण्याकरता आपल्याकडे काय खास स्ट्रॅटेजी असणार आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज छत्रपती संभाजीनगरचा मी नेहमी येतो माझा एक मोठा प्रश्न आहे तो म्हणजे सहा दिवसांपूर्वी ते एकदा पाणी येतो आमचं आश्वास नसेल की आम्हाला सत्ता द्या आम्ही इथे पाहण्याचा प्रश्न म्हणजे दररोज किमान एक दोन तास औरंगाबादच्या जनतेला पाणी हे मी इथे जाहीर देतो आणि याचं कारण असं आहे म्हणजे मी नुसतं बोलत नाही मी एकदा लातूरला गेलो होतो जेव्हा विलासराव देशमुख त्यावेळेचे मुख्यमंत्री होते आणि ती मी आव्हान केलं की आता जर देशमुखांना तिथे पाणी देता येत नसेल तर आम्हाला सांगा कारण महाराष्ट्रामध्ये एवढा प्रचंड पाऊस पडतो त्याच्यात अर्ध्या पावसाचं पाणी हे कोकणामधून समुद्रात मिळतं त्याच पाण्यावरती पश्चिम महाराष्ट्र जर समृद्ध होऊ शकतो तर तेच पाणी इथं वळवलं तर या मराठवाड्याची इंच इंच आपण बोली करू शकतो आणि कर या इकडच्या शेतकऱ्यांचा दुष्काळ असेल किंवा त्या इतर प्रश्न पिण्याचा अवश्य असेल पाण्याचा तो सुचू शकतो अशी आहे त्यासाठी आमच्यामध्ये एक कटिबद्ध कार्यक्रम आहे अर्थात जनतेने आम्हाला निघून द्या आम्ही ह्या जनतेला मुक्त म्हणजे पाण्याच्या समस्या आश्वासन देत छत्रपती जे अतिक्रमणाचा जो विरखास झाला आहे मागास यांच्या घरा उद्धवस्त होतंय याच्याकडे तुम्ही म्हणजे हे अत्यंत दुर्दैवी आहे की मुंबईमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी ज्या पद्धतीने एसआर स्कीम राबवल्या तशाच पद्धतीच्या एसआरए स्कीम या इथे म्हणजे छत्रपती संभाजीनगर मध्ये सुद्धा होल्या पाहिजे त्याचबरोबर जे असे रस्त्यामध्ये येणारे जे काही घरं वगैरे असले आणि जे अनेक वर्षापासून आहेत त्यांना मुंबईमध्ये पीएपी म्हणजे म्हणजे अफेक्टेड पर्सन म्हणून त्यांना वेगळीकडे घरं दिली जातात त्या पद्धतीचं काही न देता इथे उद्ध्वस्त केले जातात त्यामुळे ह्या लोकांना सुद्धा मी आश्वासन देतो की आम्ही जर सत्तेवर आलो या छत्रपती संभाजीनगरमध्ये तर कोणाला इथे म्हणजे घरापासून वंचित नाही ज्यांची घरं रस्त्यामध्ये आणि इतर ठिकाणी येत असेल त्यांना दुसरी घर ज्या पद्धती मुंबईत इथे जातात त्याचप्रधे आम्ही देऊ असं इथे आश्वासन आपल्या चर्चेच्या वतीने देतो राजकारण हा खूप मोठा विषय आहे छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मुस्लिम मतं मुस्लिमच मत उमेदवाराला जातात आणि हिंदू मत हिंदू उमेदवाराला जातात विकासाचं राजकारण करणाऱ्या चांगल्या लोकांना इथं संधी भेटत नाही परंतु मोठं आव्हान आहे तर या आवाहना करता आपण कसं पाहणार आहे आवाहनाला मी तुम्हाला तेच सांगितलं की आज जे आम्ही पाहण्याचा प्रश्न आहे की जे काही घर आज इथे ध्वस केली जातात त्या लोकांना आम्ही जाऊन सांगणार आहोत जाती पातीच्या परीकडे तुम्ही हे सो, सो, करा मतदान करा आणि खऱ्या अर्थानं आपल्याला या संविधानात दिलेले हक्क आहेत अन्न वस्तू निवारा त्यासाठी एकत्र या बाबासाहेबांचे स्वप्न होत की या देशातला हॉर्ड म्हणजे सत्ता समितीपासून वंचित असलेला माणूस एकत्र येऊन त्याने सत्ता घ्यावी तो प्रयोग संभाजीनिगडमध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि मला वाटतं की छत्रपती संभाजी लोकांनी अनेक वर्ष जाती पातीच राजकारण केलं यावेळेस मान्य आंबेडकर साहेब यांनी जेव्हापासून पीए सोसायटी साठी पाचशे करोड रुपये दिले मंजूर केले शासनाकडून मजबूर केलं शासनाला तसंच फेलोशिप मिळून दिली विद्यार्थ्यांसाठी नऊशे भारतीची त्यानंतर रमाईचे जे स्मारक आहेत कोकणातलं त्याच्यासाठी सव्वीस कोटी मंजूर केले अशा अनेक छोट्या मोठ्या गोष्टी ज्या समाजाच्या प्रतिष्ठेच्या आहे आणि हिंदू स्मारक जे जागतिक दर्जाचं आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे म्हणून संपूर्ण समाज सगळ्या लक्षात येत आहे की कोण काम करते आहे जर आज साहेबांकडे कुठलंही पद संविधानिक पद नसताना जर एवढं करू शकता तर हा माणूस जर खुर्चीवर बसला तर काय होईल म्हणून ख्रिस्ती समाज असेल मुस्लिम समाज असेल ओबीसी समाज असेल आणि अनेक मराठा समाज सुद्धा आनंदा साहेबांच्या पाठीशी उभे राहतोय आणि सगळ्या समूहामध्ये आनंदरा साहेब एक आता पॉप्युलर फिगर म्हणून राज्यात उभे राहतील सर आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था येणार आहे त्या पार्श्वभूमीवर असं आपण म्हणू शकतो संवाद मिळावा कारण कार्यकर्त्याला प्रेरणा मिळते आनंदराज साहेब भेटल्यानंतर काही गृहमंत्री मिळतात साहेब सकाळपासून आले होते कार्यक्रमाच्या अगोदर प्रत्येक जिल्ह्यातल्या तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी काय केलं पाहिजे आणि काय करू नये इलेक्शनच्या काळामध्ये याच्यावर प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक पदाधिकारी फेस टू फेस बोलून मार्गदर्शन केलं आणि सगळ्यांना एक पावर दिली की कशा पद्धतीने तुम्ही राज्यात आपले सत्तेचं दार उघडू शकतात आणि त्यानुसार आज कार्यकर्ते त्यावर घरी जातील तर ते चार्ज होऊन गेलेले फुल शंभर टक्के त्यांची बॅटरी चार्ज करून दिली साहेबांनी आज मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नातू म्हणून ह्या राज्यात तर देशात प्रसिद्ध आहेत त्यांचा रिस्पेक्ट तसा ऑलरेडी होता मात्र पहिल्यांदा कुठला तरी नेता स्वतःचा पद न घेता एखाद्या पदाधिकाऱ्याला खुर्चीवर बसण्यासाठी आपल्या कार्यकर्त्याला हातात सतत झेंडा नको सतत सत्रजा वाटायचं काम नको तर तो सत्तेच्या खुर्चीवर बसला पाहिजे जिल्हा परिषद अध्यक्ष झाला पाहिजे पंचायत समिती मेंबर झाला पाहिजे सभापती झाला पाहिजे महापौर झाला पाहिजे यासाठी काम करणारा राज्यातील पहिला देशातील पहिला हा नेता आहे म्हणून सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते आता मान्य आनंदराव साहेबाकड एकजुटीनं आणि प्रेमानं स्वयंस्फूर्तीने येत आहेत आणि त्यांच्यासोबत त्याच्या इतर पार्टीच्या लोकांनाही सांगताय की आता चला निव्या निश्चनाखाली एक होऊया हा संदेश राज्य या देशामध्ये आर एस प्रणित भाजप सरकार पूर्णपणे नंगानाज करत आहे हुकुमशाही करत आहे परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय आनंद ना राज आंबेडकर साहेबांनी बाबासाहेबांनी ज्या संस्था स्थापन केलेल्या आहेत ते के आपण बघितलं पी एस असेल हिंदू मिलचं स्मारक असेल हिंदू मिलचं स्मारक हे साहेबांच्या प्रयत्नातून आणि कष्टातून आम्ही राज्य सरकारकडे पाठपुरावा करून आज पूर्णप्रवा आहे पण ची जर परिस्थिती बघितली तर अत्यंत दयनीय अवस्था आहे म्हणून आनंदराज आंबेडकर साहेबांनी पीएस ला पाचशे कोटी रुपये मिळून घेतले आणि पी एस चा पूर्ण चेहरा मोहरा जर बदलत असेल तर त्याचं एकमेव कारण फक्त आनंदराज आंबेडकर साहेब आणि म्हणून आज आपण थापड्या नाट्यगृहामध्ये रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार केलेला आहे मोठ्या प्रमाणात रिपब्लिकन सेनेमध्ये मोठ्या प्रमाणात खर तर ही एक आनंदाची बाब आहे कारण आनंदराज आंबेडकर साहेब जी आहे तर अठरा पगड जातीला न्याय देणारं नेतृत्व आहे म्हणून मुस्लिम आसन कुणबी असून आसन, मराठा बांधव असेल विविध जाती धर्माचे लोक आपण बघितलं बंजारा समाजाची इतर मंडळी देखील आज मोठ्या प्रमाणामध्ये रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश करू केलेला आहे से रि, रिपब्लिकन सेनेचे देखील उमेदवार आपण महानगरपालिकेमध्ये स्थानिक स्वराज्याच्या संस्थेमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये उभा करणार आहोत आंबेडकर साहेब यांचा नकीछ, नकीछ, नकीछ। होता त्या युतीत लढवायच्या हे तर युती झालेलीच आहे परंतु खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याच्या भावना जाणून त्यांनी या माध्यमातून घेतलेले आजच्या संवाद कुठून कुठून कार्यकर्ते आले जवळपास शहर जिल्ह्यातून छत्रपती संभाजीनगरचे प्रत्येक तालुक्यातून कार्यकर्ते आले परंतु विशेष राज्यभराने खास करून मराठवाड्यातून देखील रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी आलेले खर तर ज्या ठिकाणी राखीव जागा आहे त्या ठिकाणी रिपब्लिकन सेना प्रामुख्याने दावा करणार आहे परंतु याही पुढे जाऊन ज्या ठिकाणी जसं की आदर समाज ती सुद्धा साहेबांकडे तिकिटाची मागणी मोठ्या प्रमाणात करत आहे ज्या ठिकाणी जे चेहरे काम करत आहेत सातत्यानं जनतेमध्ये जाऊन तर त्या ठिकाणी सुद्धा ते विचार आनंद साहेब तयार करणार मी रिपब्लिकन सेनेचा जिल्हा प्रमुख थाकासाहेब गायकवाड पश्चिम विजय असो नाव अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट